इथे पाहू शकता, मी एक 10 किलो मासे आणलेले, चिलापी मासे. आणि हे एक तलवार आणली, तलवार नाही, काय आहे रे ते, चाकू, कोयता काय म्हणतात, दाखव रे तो. आणि हे मासे बघा, 10 किलो मासे आणलेले आहेत, कारण ह्यातले थोडे मासे आपल्याला गावाच्या मांजराला न्यायचे, कारण उद्या मी गावाला पण जाणार आहे. त्यामुळे मग आता मार्केटवरून आपण आणले हे मासे. आपल्याला इथं जर घ्यायचं म्हणलं तर 150 ते 200 रुपये किलो भेटतात. आणि हे छोटे आहेत, जरा लहान साईज आहे, तर हे आपल्याला 150 रुपये किलोने भेटतात इथं आमच्या इथे म्हणजे. आणि हे मार्केटमधनं घेतलेत, होलसेलमधनं, तिथं डायरेक्ट गाडी इथे भरून, तर त्याच्यामध्ये आपल्याला हे मासे 40 रुपये किलोने भेटलेत. पाहू शकता कसे आहेत, खूप सारे मासे आहेत 40 रुपये किलोने. एक मिनिट. हे पहा, हे मासे 40 रुपये किलोने घेतलेत मी. आणि ह्यातले आता अर्धे मासे गावाला नेणार आणि अर्धे इथं ठेवणार. पण आता हे साफ करायचेत. आणि हे विकत साफ करून घ्यायला 1 किलो मासे साफ करायला 20 रुपये घेतात, म्हणजे एवढ्या माशांचे 200 रुपये गेले असते. तर मी म्हटलं घरीच साफ करते, तसंही मांजरांना द्यायच्यात. तर मी हे एक चाकू आणलाय हा 100 रुपयाचा. आणि अगोदर एक ब्रश आणलाय, तो दाखव रे. अगोदर पण एक ब्रश आणलेला आहे, त्याचे ते काटे काढण्याचा, खवले खवले काढण्याचा, हे पाहू शकता. तर ह्याने हे खवले काढणार आहे आणि आता मी हे साफ करणार आहे. नेहमी आणते मी 3-4 किलो आणते, पण ह्या बारीने जास्त आणले. 3-4 किलो घेतले तर आपल्याला 50नी भेटतात. कसे आहे ते मासे जरूर सांगा. आणि खायला पण एकदम भारी असतात. पण आता आपण मांजरांसाठी आणले आणि आमची मांजरं हाच मासा खातात, दुसरा कुठलाच खात नाही आहे. मी तुम्हाला हा कसा मी साफ करते ते पण दाखवणार आहे. ह्याच्या आधी मी कधीही साफ केला नाही, पण आता 2 वेळा केला आहे. थोडासा आता जमतोय, म्हणजे साफ करायला शिकले, त्यामुळे मी आज तुम्हाला दाखवणार आहे. पुढं तुम्ही व्हिडिओ पहा. आता एक मासा साफ करून दाखवते मी कसा करते, मला जमतं का ते पण सांगा. जे कोण मासे साफ करत असतील त्यांना माहिती असेल, त्यामुळं मला तर काही माहिती नाही, पण मी प्रयत्न करते. हे पाहू शकता, खूप सारी घाण आणि चिकट चिकट आहे. आता मी पहिलं काय करायचे, कात्रीनेच ह्याचं सगळं कट करायचे असं. हे सगळं, हे पण इथलं कात्रीनेच कट करायचे. खूप टोचतं ते हे काटे. पण आता मी ते काय ते चाकू आणलाय, त्याने जमल की नाही मला माहिती नाही. हे पहा, हे असं मी साफ करायचे हे सगळं ह्याचं. ह्याने जमतंय का बघू आपण. अरे बापरे, यायचा हातावर. अरे देवा, याने तर काय जमाना, आणि तोडायचं जमान असं फक्त. ते बी तुटतंय का नाही? तू आता नाही करता ये तुटा नाही.
काही तुटत नाहीये. मला ह्याचा काय उपयोग नाही वाटतं, फुकट पैसे गेले. आता मला हे असंच साफ करावं लागणार. मी कात्रीने हे साफ करायचे पहिलं. एवढा मोठा चाकू आणून फायदा नाही. मी कसं नेहमी करायचे तसं दाखवते आता. हे पहा, हे असं सगळं काढून घेते इथले काटे कैचीने. पहिले असे साफ करायचे, हे पाहू शकता. आणि हे खवले काढायचे असे. म्हणजे मी ते तिथं लोक जे काढतात ना त्यांचं बघून शिकले. आता काय आपल्याला इथे असं सगळे याचे खोले काढून घ्यायचे आपल्याला दोन्ही बाजूंचे ह्या दात्र्यांनी. हे लोखंडाच्या दात्र्या आहेत, म्हणजे ताराच्या, हाताला पण लागतात, त्यामुळे जपूनच करावं लागते. हे पहा, आता ह्या चाकूचा काय फायदा, हे नाही तर काहीच व्हायना, एवढा मोठा आणून.
मी तुला आल्या आल्या म्हणलेले धार नाही म्हणून.
हा तेच ना, काय उपयोग नाही झाला, फसवलं. म्हणजे ते बाई म्हटली चांगलं आहे म्हणे, चांगलं होईल. कशाचं चांगलं होतंय ते पाहू शकता. हे आता आपण असं साफ केलं याला. आता ह्याची आपल्याला इथली घाण काढायची. मी म्हणलं ह्या चाकूने असं कापून काढावे, त्याला काहीच व्हायना, एवढं दाबते तरी कापाना. आता मला माझ्या पद्धतीनेच, म्हणजे मी पहिलं करायचे तसंच करावं लागणार आहे. हे पाहू शकता, हे असं अशी मुंडी तोडायची. आणि हे पण फेकून देतो आपण, पण मी मांजरांना देते त्यामुळे हे फेकून नाही देत, फक्त इथली घाण काढते अशी कट करून. हे पाहू शकता, ही जी आहे त्या पातेल्यामध्ये आपण ही सगळी घाण काढून टाकायची. हे घाण काढली आणि आता ह्यातलं काही आपल्याला वायाला नाही घालवायचं, म्हणजे सगळं मांजरांना खाण्यालायक राहतं. म्हणजे हे पाहू शकता. हा झाला आपला मासा क्लीन. पण ह्याला अजून एका पाण्याने धुवायचं आहे, कारण हे थोडंसं घाण आहे. मी आता हे थोडंसं साफ करून घेतलंय, परत दुसऱ्या पाण्याने धुणार आहे. पाहू शकता. आणि हे असाच एक मासा अख्खा एका मांजराला एका टायमाला अशा पद्धतीने आता सगळे साफ करायचे आहेत. खूप अवघड काम आहे, पण मी झाल्यावर दाखवते आता.
इथे पहा, हे पण मासे मी साफ करून घेतलेत. आता थोडेसे मासे आपल्याला घरी मसाला लावून गावाला नेण्यासाठी इथं साफ करून ताटात ठेवलेत आणि हे बाकीचे घमेलेत केलेत जे मांजरींसाठी आहेत. हे पहा, मी आता हे स्वच्छ धुवून ह्याच्यात टाकते. झालंय आता माझे सगळे मासे साफ करून. आता हे बादलीमध्ये छोट्या मी थोडेशी घाण काढून ठेवले तर ते धुवून घेते आणि ते टाकते. आणि तो पहा किती मी राडा घालून ठेवला आहे, सगळं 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 घाणच घाण झाली. आता काय करणार, 200 रुपये वाचवण्यासाठी एवढी घाण केली, पण काय करणार, 200 रुपये वाचवायचे म्हणजे आमच्याकडे 200 रुपये रोज आहे. कामाला गेलं तर 200 रुपये बाईला भेटतात दिवसभर काम केल्यानंतर. त्यामुळं मी 200 रुपये वाचवले, एक दिवस कामाला गेल्यासारखा फील आला मला. आता पहा, इथे पाहू शकता जे मी मासे ठेवले होते थोडेसे साफ करून 1-2 किलो, म्हणजे जवळपास हे 11 मासे येतात. तर मी ह्या माशांना मसाला लावून ठेवत आहे आणि हे मी उद्या गावाला जाताना घेऊन जाणार आहे, कारण की उद्या आईला हे मासे खायला न्यायचेत आणि ती म्हटली ते मसाले वगैरे कसं लावायचं ते काय मला माहिती नाही बाई, तुझं तू लावून आण, कारण तिला जास्त काय असं जमत नाही बनवायला आणि मीच बनवून नेते कधी कधी तिला. तर ती म्हणली तू बनवून आण, तर म्हणलं ठीक आहे. मग मी ह्या मसाला लावून ह्याला आता डब्यात भरून उद्या घेऊन जाणार फ्रीजमध्ये ठेवून. तर मी तुम्हाला सांगते की मी ह्याला काय काय मसाला लावला आहे. तर मी ह्याच्यामध्ये 2 लसणाच्या कांड्या, एक आल्याचा तुकडा, जिरं, हळद, मीठ आणि लाल तिखट आणि काळा तिखट असं मी मिक्सरला बारीक केलं आहे आणि थोडंसं पाणी टाकून हे ग्रेव्ही टाईपमध्ये केलं आहे. आणि माशांना 2-2 चिरा मारल्या चाकूने, दोन्ही बाजूने 2-2 चिरा, आणि त्या चिरांमध्ये थोडा थोडा मसाला भरते, मध्ये भरते आणि माशाला वरतून लावून घेते, जेणेकरून छान हा मासा ह्या मसाल्यामध्ये भिजला जाईल. मग तिला जेव्हा हवा तेव्हा ती काढून खाऊ शकते. म्हणजे कसं, जेव्हा तिला खायचं आहे तेव्हा ही ती 7-8 दिवस हे मासे फ्रीजमध्ये ठेवून लागेल तसा एक एक तेलावरती फ्राय करून खाऊ शकते. तर मी तिला हे एकदम असं तयार करून घेऊन जाणार आहे. आणि आपण 10 किलो मासे आणले तर त्याच्यातनं आपण अर्धे मासे तिकडं पण नेणार मांजरांना आणि इथं पण ठेवणार आहोत आपले. आणि आपले जे इथले मांजरं आहेत ते हा चिलापी मासाच खातात, दुसरा कुठलाही मासा खात नाही. आणि हा चिलापी मासा आहे, आमच्या इथं भिगवणचा म्हणून चिलापी मासा भेटतो पुण्यामध्ये, तर मी तो मार्केटमधनं घेऊन आली. म्हणजे दरवेळेसच आणते 3-4 किलो, पण ह्यावेळेस मी आता गावाला जाणार आहे त्यामुळे मी जास्त आणला आहे. आणि हा खायला पण खूप छान असतो. तर आमच्या इथं तर कोण खात नाही, मांजरीच खातात, माणसं नाही कोण खात. आणि त्यामुळं मग आता हा मासा मी तयार करून गावाला घेऊन चालले. आणि प्लीज सर्वांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा व्हिडिओ आवडला असल्यास आणि पूर्ण व्हिडिओ बघितला असल्यास तर जरूर लाईक करा. आणि हे माझे हात पहा किती खराब.